नमस्कार, Lokmat.comमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची धामधूम सुरू आहे. नगरपालिका, नगरपंचायतींच्या निवडणुकांमध्ये उमेदवारी अर्ज मागे घेण्याची धावपळ सुरू असतानाच महायुतीमध्ये मात्र नाराजीचे फटाके वाजू लागलेले आहेत. ही नाराजी कशावरून आहे तर एकमेकांचे नेते पदाधिकारी एकमेकांकडे ओढण्यावरून भाजप आणि शिंदेंची शिवसेना यांच्यामध्ये जोरदार खडाजंगी झालेली आहे. थेट मुख्यमंत्र्यांच्या कॅबिनेट बैठकीवरच शिंदेंच्या मंत्र्यांनी बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आणि यानंतर या नाराजीची चर्चा सर्वत्र झाली. अखेर ह्याच फटाक्यांचा आवाज आता थेट दिल्लीपर्यंत पोहोचला आहे, कारण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल रात्री केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. त्यांच्याशी जवळपास 50 मिनिटं चर्चा केलेली आहे आणि या सगळ्या नाराजीच्या मुद्द्यावरच ही चर्चा झाल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे महायुतीमध्ये नेमकं चाललंय काय, भाजपचा नेमका गेम प्लॅन काय आहे आणि या सगळ्यामध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी नेमकी कुठे आहे, या सगळ्यावर आपण न्यूज अँड व्ह्यूजमध्ये चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत संपादक ashish jadhao. सगळ्यात पहिलं तर एकनाथ शिंदेंनी दिल्लीला जाणं यात नवीन असं काही नाही, पण गेल्या आठवड्यात अजित पवार अमित शहांना जाऊन भेटले एकटे, त्यानंतर आता एकनाथ शिंदे तर नाराजीच्या चर्चेनंतरच जाऊन भेटलेले आहेत. नेमकं महायुतीमध्ये घडतंय काय?
महायुतीमध्ये एकतर फोडाफोडीचं राजकारण चाललंय विदिन महायुती, कारण जरी भाजप हा निर्विवादपणे क्रमांक 1चा पक्ष आज विधानसभेमध्ये, उद्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा भाजपच निर्विवादपणे क्रमांक 1चा पक्ष बनतोय. सर्वाधिक महापौर सुद्धा 29 ठिकाणी जिथे महापालिकांच्या निवडणूक होत्या तिथं भाजपचेच महापौर बसलेले दिसतील. अगदी या नगराध्यक्ष जे 288 लोकांमधून निवडून जात आहेत तिथंसुद्धा भाजपचा नंबर खूप वरचा आणि खूप जास्त संख्येनं नगराध्यक्ष भाजपचे असतील. भाजप अशा मोडमध्ये आलेला आहे की एकीकडं शिंदे सेना आणि दुसरीकडं अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस सोबत आल्यामुळे भाजपचा एकत्रित महायुतीचा जो वोट शेअर आहे तो भाजपचा जो पर्सनल वोट शेअर होता 28%, त्यातून वाढत जात तो आता 45%हून अधिक झालेला आहे. आणि दुसरीकडं विरोधी बाकावरती परिस्थिती इतकी वाईट आहे की शरद पवारांना त्यांचे उमेदवार घड्याळीच्या चिन्हावरती अजित पवारांशी टायअप करून, तर काही ठिकाणी स्थानिक आघाड्यांमधून शिंदे सेनेबरोबर टायअप करून स्वतःला लढवावं लागतंय. म्हणजे एक प्रकारे जसं मी काल म्हणालो, ब्रेकिंग न्यूज ही आहे की शरद पवारांचा पक्ष आता महायुतीचा अप्रत्यक्ष चौथा भिडू झालेला आहे.
आणि this is the fact. ठिकठिकाणी आता घड्याळ चिन्हावरती नगरपंचायत, नगरपालिका निवडणुकांमध्ये शरद पवारांचे उमेदवार चाललेले आहेत. आज चित्र स्पष्ट होईल. सांगायचं हे आहे की शिंदे सेना भाजपसाठी अडचण कुठे आहे एक लक्षात घ्या. शिंदे सेना भाजपसोबत का गेली तर हे कारण सर्वांना माहिती आहे, उघड गुपित आहे ते की अनेक चौकशा ईडीच्या असतील, अँटी करप्शन ब्युरोच्या असतील, इन्कम टॅक्सच्या नोटिसा असतील, वेगवेगळ्यांचा ससेमिरा हा शिंदे सेनेच्या नेत्यांवरती सुरू होत्या. मग ते खुद्द एकनाथ शिंदेही त्यापासून सुटलेले नव्हते, प्रताप सरनाईक आणि त्यांचे अनेक जण, भावना गवळी काय, यशवंत जाधव, यामिनी जाधव काय, कितीतरी. आणि त्यातनं सुटका व्हावी म्हणूनही शिंदे हे भाजपसोबत गेले. शिंदेंनी न मागता भाजपनी जून 2022मध्ये शिंदेंना मुख्यमंत्रीपद दिलं आणि आपल्याकडे जागा जास्त असताना सुद्धा देवेंद्र फडणवीसांना उपमुख्यमंत्री व्हायला सांगितलं. तेव्हा शिंदेंना असं वाटलं की आपण आपला पक्ष मोठा करतोय. पण आता जिथे विधानसभेची निवडणूक झाली, भाजपला 132 जागा मिळाल्या, शिंदेंच्या शिवसेनेला 57 जागा जास्त मिळाल्या, म्हणजे त्याही बऱ्याच मिळाल्या आणि अजित पवारांना 41 जागा मिळाल्या. आता भाजपला खुणावता येते 2029 हे वर्ष, की ज्या 2029 मध्ये राज्यातली जी विधानसभा निवडणूक असेल तिथे भाजप स्वबळावर 100% भाजप म्हणत आपलं सरकार आणू पाहत आहे. निर्विवादपणे आपलं सरकार कसं येईल याकडं भाजप लक्ष देते आहे. आणि मग त्याची पायाभरणी कुठं होते आहे तर ती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये होते. अनगरमध्ये जे काही घडलं हे मी वारंवार का सांगतो, कारण अनगर ही आयडियल केस स्टडी आहे भाजपची. 15 दिवसांपूर्वी शरद पवारांच्या सोबत राहिलेले अनेक वर्ष, जे अजित पवारांसोबत गेले राष्ट्रवादीच्या फुटीनंतर, माजी आमदार होते 2009 पर्यंत, 2009ला डिलिमिटेशनमध्ये मोहोळ हा मतदारसंघ राखीव झाला आणि ते माजी आमदार तर माजी आमदारच राहिले. राजन पाटील आणि त्यांच्या अनगरमध्ये त्यांना अनगर पाटील म्हणतात. हे अनगर पाटील घराणं जे आहे ते आपल्याकडे यावं. का यावं? कारण उद्या मोहोळचा जो आमदार आहे तो अजित पवारांच्या पक्षाचा, राष्ट्रवादीचा राजू खरे नावाचा आमदार आहे. आणि तिथे जर का भाजपला आपला आमदार निवडून आणायचा असेल, प्लस म्हाडामध्ये, सोलापूरमध्ये भाजपचे खासदार निवडून आणायचे असेल, की जिथे म्हाडाचे खासदार हे शरद पवारांच्या पक्षाचे आहेत, धैर्यशील मोहिते पाटील आणि सोलापूरच्या खासदार ह्या काँग्रेसच्या प्रणिती शिंदे आहेत. तर मग आपल्याला छोटी छोटी मोठ बांधावी लागेल. छोटे छोटे नेते मग ते अजित पवारांच्या पक्षात असतील, एकनाथ शिंदेच्या पक्षात असतील, ते घ्या तिथे आणि स्थानीय समीकरणं ही आत्तापासूनच पायाभरणी करत करत अशीच जोडा. आणि भाजपला एक न्यूनगंड आहे की मोठमोठी जी मराठी घराणी आहेत, मराठी घराणी ती आपल्यासोबत पाहिजे आणि ते मांडलिक व्हायला तयार आहेत तर आधी घ्या. आणि म्हणून मग दोन राजे दावणीला बांधले आहेत भाजपने, तर मग हे बाकीच्यांची काय तमा, असं करत भाजप सर्वांना सोबत घेते. हा बिगर प्लान आहे. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा विषय असा आहे भाजपसाठी की हिंदुत्वाची चॅम्पियन फक्त भाजप आहे. एकनाथ शिंदेंनी कितीही सांगू द्या आम्ही हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भाजपसोबत आलो आहोत, भाजप ते मानायला तयार होणार नाही. कारण भाजपचं म्हणणं असं आहे की हिंदुत्ववादी मतदान हे भाजपला सर्वाधिक होतं देशामध्ये. महाराष्ट्रामध्ये भाजपची जी एक लिमिट ठरलेली आहे स्वतःच्या पक्षाची 28% वोट बँक, ती बहुतांशी हिंदुत्ववादी आहे. शहरी असली तरी ती हिंदुत्ववादी आहे, ग्रामीण भागातही हिंदुत्ववादी आहे, बहुजनांमध्ये तर आहेच आहे हिंदुत्ववादी. ती वोट बँक आपली आहे. आणि तिथे जर का एकनाथ शिंदे सांगत असतील माझा पक्ष हा हिंदुत्वावर चालणारा आहे, तर भाजप त्यांना न कळत आता हे सांगतंय, अहो आम्ही मातोश्रीचं ऐकून घेतलं नाही. ते जेव्हा हे म्हणायला लागले की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष, तर त्या पक्षाची दोन शकलं झाली, तुमच्या मार्फतच आम्ही केली, तेव्हा हिंदुत्व हा विषय आमचा आहे, तो तुमचा नाही. मग असं काय झालं की एकनाथ शिंदेची शिवसेना ही एकाकी पडते आहे महायुतीमध्ये? याचं कारण असं आहे की जेव्हा बायोलॉजिकल वारसदार ठाकरेंचे, ठाकरे बंधू उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येतात तेव्हा मराठीचा विषय एकनाथ शिंदेसाठी संपतोय. मराठीचा विषय, मराठवाड्यामुळे मुंबईचा विषय आणि मराठी लोकांचा पक्ष हा विषय ठाकरे बंधूंकडे जातोय. मग एकनाथ शिंदेंना हिंदुत्व घेऊ देत नाही भाजप, मराठीचा मुद्दा ठाकरे बंधू स्वतःकडे घेत आहेत आणि बायोलॉजिकल वारसदार असल्यामुळं एकनाथ शिंदे उद्या असंही म्हणू शकत नाहीत की बाळासाहेबांचा विचारापुरती ठीक आहे की बाळासाहेबच आमचे आहेत, प्रबोधनकारही आमचेच आहेत, असं एकनाथ शिंदे आता कोणत्या तोंडानं म्हणणार? आणि त्यांचे नेते हे निवडून तर आलेले आहेत, पण नंतर जर का भाजपनं त्यांना एकाकी वाऱ्यावर सोडलं तर ते कसे निवडून येतील? या विवंचनेमध्ये एकनाथ शिंदे असताना सध्या फोडाफोडीचं राजकारण इतकं झालेलं आहे. पहिली ठिणगी कुठं पडली? पहिली ठिणगी पडली तळकोकणामध्ये, सिंधुदुर्गामध्ये. एकनाथ शिंदेंनी आमदार निलेश राणे, जे एकनाथ शिंदेंच्या धनुष्यबाण चिन्हावरती आमदार झालेले आहेत, त्यांच्या माध्यमातून भाजपचे 8 माजी नगरसेवक फोडले.
आणि रवींद्र चव्हाण जे त्यांचं मूळ गाव हे तळ कोकणामध्ये सिंधुदुर्गात आहे, ते तिथे डिवचले गेले आणि ते रवींद्र चव्हाण कल्याण डोंबिवलीचे तिकडे आमदार आहेत. ते रवींद्र चव्हाण आजवर जेव्हा निवडणूक झाली 2017मध्ये कल्याण डोंबिवली महापालिकेची, तेव्हा भाजपचं नेतृत्व तेच करत होते आणि ते आज प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यांच्या भागामध्ये शिंदे सेनेनं, एकनाथ शिंदेंनी भाजपला दणका दिला, 8 नगरसेवक फोडले आणि त्यानंतर मग माजी नगरसेवक फोडाफोडीचं हे सगळं राजकारण सुरू झालंय. म्हणजे आत्तापर्यंत काय काय झालंय तर एकनाथ शिंदेंनी अमित शहांकडे जी तक्रार केली त्यामध्ये प्रामुख्यानं काय सांगितलं की भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे त्यांचा मुलगा म्हणजे एकनाथ शिंदेंचा डॉक्टर श्रीकांत शिंदे याचा जो लोकसभा मतदारसंघ आहे कल्याण, तिथे फोडाफोडी करतायत, पैसे वाटून आमचे माजी नगरसेवक स्वतःकडे घेतायत, मग आम्ही वाढायचं कुठं? आम्ही आमच्या टेरिटरीमध्येच आम्हाला चाप बसवला जातोय. ठाण्यामध्ये सुद्धा तसं होतंय. म्हणजे आम्ही जर का जितेंद्र आव्हाडांचे माजी नगरसेवक फोडायचं म्हटलं शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे, तर तिथे भाजप येते, मग आम्ही आमच्याकडे घेतोय, भाजप आमच्याकडे घेतोय, म्हणजे आमच्यात भांडणं सुरू झाली आहे. इथं कुठलाही समन्वय नाहीये. पुन्हा लक्षात घ्या, मग त्यांनी एक उदाहरण दिलं की कल्याणमध्ये जे शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत एकनाथ शिंदेच्या, महेश पाटील यांचा रवींद्र चव्हाण यांनी भाजपमध्ये स्वतःच्या उपस्थितीत प्रवेश करून घेतला. त्यांच्यासोबत त्यांची बहीण जी नगरसेविका होती माजी डॉक्टर सुनीता पाटील, सायली विचारे यांनाही भाजपमध्ये घेतलं. त्याच्या आधी भाजपचे जे नगरसेवक होते, माजी नगरसेवक विकास म्हात्रे आणि त्यांची पत्नी कविता म्हात्रे यांना एकनाथ शिंदेंनी किंवा श्रीकांत शिंदेंनी शिंदे सेनेत घेतलं. त्याच्या आधी दीपेश म्हात्रे जे शिंदे सेनेचे नेते होते, पण ते विधानसभेला रवींद्र चव्हाण यांच्या विरोधात डोंबिवलीमध्ये ठाकरे सेनेचे उमेदवार होते, पराभूत झाले, रवींद्र चव्हाण आमदार झाले. ते आता रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये भाजपात गेलेले आहेत. सोबत त्यांचा भाऊ जो वजनदार नेता आहे त्यांनाही भाजपात प्रवेश केला, जयेश म्हात्रे. त्याच्या आधी उल्हासनगरमध्ये भाजपला डिवचण्यासाठी एकनाथ शिंदे, श्रीकांत शिंदे किंवा शिंदे सेनेनं ओमी कलानी यांच्याशी हातमिळवणी केली. 5 भाजपचे माजी नगरसेवक हे शिंदे सेनेत घेतले. मग अशा पद्धतीनं सगळी फोडाफोडी दोन्ही पक्षांकडनं चाललेली आहे आणि नंतर गोळाबेरीज केल्यावर लक्षात येत आहे की आपला जर का महापौर कल्याण डोंबिवली महापालिकेत बसू शकत असेल तर तिथे भाजपा आडवं येते.
आपली सत्ता जर का ठाण्यामध्ये, जो एकनाथ शिंदे तिथे राहतात ठाणे शहरामध्ये त्यांचा बालेकिल्ला आहे, तिथे भाजप ज्या पद्धतीनं वागतंय तर तिथे भाजप आपली अडवणूक करते. नवी मुंबई महापालिका जिथं आहे तिथे भाजप गणेश नाईकांना मोठं करते आणि गणेश नाईक यांनी पुन्हा एकदा एवढा झंझावात लावलेला आहे की एकनाथ शिंदे आणि नरेश म्हस्के यांनी एवढी ताकद लावून सुद्धा गणेश नाईक स्टँड स्टील. कारण तिथे आधी राष्ट्रवादी काँग्रेस जेव्हा एकसंध होती तेव्हा सत्ता होती गणेश नाईकांची, म्हणजे नवी मुंबई महापालिका अस्तित्वात आली तेव्हापासून सत्ता गणेश नाईकांचीच आहे. आणि गणेश नाईक जसे मंत्री झाले पुन्हा गणेश नाईक गँग आणि त्यांची टीम ही सगळी गणेश नाईक यांच्याकडे एकवटलेली आहे. तिथला मतदारही सांगतो गणेश नाईक तिकडे, तिकडे सत्ता, तेव्हा तिथेही काही नाही. म्हणजे मग मीरा भाईंदरमध्ये प्रताप सरनाईकांना लक्ष द्यायला सांगितलं की तुम्हीच सगळं बघा, तर तिथं भाजप म्हणते काही चालणार नाही तुमचं, आम्ही तुमच्यासोबत युतीच करू, तिथे आमचा महापौर बसू. वसई विरार महापालिकेमध्ये बहुजन विकास आघाडीची सत्ता होती, तेही आता त्यांचे तिन्ही आमदार पराभूत झाले, भाजपने तिथं टेकओव्हर केलेला आहे, तिथेही शिंदेचं काही चालत नाही, तिथेही महापौर हा भाजपचा बसतोय. उल्हासनगरमध्ये सुद्धा भाजप आणि शिंदे सेनेमध्ये काटेकी टक्कर चाललेली आहे. भिवंडीमध्ये सुद्धा भाजप एन केन प्रकारे आपला महापौर बसवेल आणि तिथे शिंदे सेनेला मदत करायला लावेल. म्हणजे कुठेच बार्गेनिंगमध्ये भाजप आपल्याला ठेवत नाही. मुंबईमध्ये आपला वापर करून घेणार मराठी उमेदवाराच्या विरोधात उमेदवार मराठी द्यायला आणि ठाकरे बंधूंची अडवणूक करायला, मग आपण आहोत कुठे असं कारण घेऊन एकनाथ शिंदे अमित शहांना भेटायला गेले. मला नवल याचं वाटतं की एकनाथ शिंदेंना अमित शहांनी 50 मिनिटं दिली, म्हणजे तो तक्रारींचा पाढा किती मोठा असेल. तक्रारीच होत्या का? मी हे मानायला तयार नाही. केवळ तक्रारी घेऊन ते गेलेत. मी हे मानतो की अमित शहा जे NDAचे चेअरपर्सन आहेत, अध्यक्ष आहेत आणि महाराष्ट्रातल्या महायुती या प्रयोगाचे आणि सरकारचे ते शिल्पकार आहेत, सर्वे सर्वा अमित शहाच आहेत, त्यांच्याकडे त्यांच्या पक्षाचं भवितव्य काय? केंद्रीय निवडणूक आयोगाने तर धनुष्यबाण आम्हाला दिलंय, त्याचबरोबर मूळ पक्ष शिवसेना आमच्याकडे दिलंय, पण आता 21 आणि 22 जानेवारीला जर का अंतिम निकाल येणार आहे, अंतिम सुनावणी अंती, आणि तिथे गोळाबेरीज केल्यावरती असं लक्षात येतंय की धनुष्यबाण चिन्ह गोठवलं जाईल की काय, आणि ही दाट शक्यता आहे की सुप्रीम कोर्ट आपल्या निवाडामध्ये धनुष्यबाण चिन्हच गोठवू टाकतं आणि एकनाथ शिंदेना सांगेल की तुम्ही नव्या पक्षाचं नाव घ्या.
चिन्हही नवीन घ्या. आणि एकनाथ शिंदेंना आणि त्यांच्या शिलेदारांना, जे आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांना माहिती आहे जर का धनुष्यबाण चिन्ह गोठवलं गेलं तर भवितव्य संपलं. आणि मग धनुष्यबाण चिन्ह गोठवू नका, त्यासाठी काहीही करा. सुप्रीम कोर्टाचे जे सरन्यायाधीश आता होत आहेत उद्या परवाकडे, जस्टिस सूर्यकांत, यांच्या समोरच आमची सुनावणी असणार आहे. कुठल्याही परिस्थितीत धनुष्यबाण आमच्या हातून जाता कामा नये, ही विनवणी, ही विनंती करायला तरी एकनाथ शिंदे अमित शहांकडे गेले नाहीत ना, अशी मला शंका येते. आणि ही दाट शंका आहे की काहीही करून आमच्याकडे आलेला जो पक्ष आहे केंद्रीय निवडणूक आयोगामार्फत, तो जरी गेला तरी धनुष्यबाण चिन्ह आम्हाला द्या. पण तसं होत नाही, चिन्ह गोठवावं लागेल असंच जाणकार सांगतायत. जे कायद्याचे अभ्यासक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की यापूर्वी असंच झालेलं आहे, चिन्ह गोठवलं गेलेलं आहे आणि नव्यानं भांडणं लावून नव्यानं निवाडा होतोय की नवं नाव घ्या, नवं पक्षचिन्ह घ्या. आणि इकडे जे फिर्यादी किंवा अर्जदार आहेत आव्हान देणारी याचिका घेऊन, ते ठाकरे सेना म्हणताय की मूळ पक्ष आणि मूळ चिन्ह, political party first and then AB form घेतल्यानंतर आमदार खासदार येतात आणि या सर्वांच्या एबी फॉर्मवरती उद्धव ठाकरे यांची पक्षप्रमुख म्हणून सही होती, तेव्हा पक्ष आमचा आणि धनुष्यबाण चिन्ह सुद्धा आमचं, असं त्यांचा आर्ग्युमेंट आहे. मग याला काउंटर करताना तुमच्याकडे काय की बहुमतातला गट आमच्याकडे आहे, पुन्हा परिस्थिती विधिमंडळातही बदलली आणि संसदेतही बदलली आहे. पण संसदेमध्ये, लोकसभेमध्ये ठाकरेंकडे आता 9 खासदार आहेत, एकनाथ शिंदेकडे 7 आहेत, इकडे 20 आमदार आहेत, एकनाथ शिंदेकडे 57 आमदार आहेत. तेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा निवाडा होईल तेव्हा साहजिकच सगळी नियमावली बदलली जाईल, आधीच्या निर्णयाचे प्रेसिडेन्स बघितले जातील आणि अशी दाट शक्यता वर्तवली जाते आहे धनुष्यबाण चिन्ह गोठवलं जाऊ शकतं. नवा पक्ष, नवं नाव, जसं उद्धव ठाकरेंनी घेतलं की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष आणि मशाल चिन्ह हे आता त्यांच्याकडे नवं आहे तर ते नवंच राहील, त्यांनाही मूळ पक्ष मिळणार नाही आणि मूळ चिन्ह मिळणार नाही आणि तुम्हालाही मिळणार नाही. तुम्ही नवीन नाव घ्या आणि नवं चिन्ह घ्या, धनुष्यबाण हे आम्ही आता कायमचं गोठवतोय. असा जर का निवाडा आला तर आम्ही करायचं काय? तुम्ही तर आत्तापासूनच आम्हाला बाजूला सारायला लागलात. ही विनंती करायला एकनाथ शिंदे अमित शहांकडे गेलेत का की सुप्रीम कोर्टात काही करायला आम्हाला न्याय मिळवून द्या? आणि इकडे ठाकरे म्हणतायत की नॅचरल जस्टिस आमच्या बाजूने आहे, कारण पक्ष आमचा फुटलाय, आव्हान करणाऱ्याला तुम्ही पक्ष दिलेला आहे, हे चुकीचं आहे. तेव्हा ही एक बाब. दुसरी अशी बाब आहे की एकनाथ शिंदेंना पक्षफुटीची दाट शक्यता वाटते.
ही भीती आहे त्यांची की आज स्थानिक पातळीवरती होत आहे, उद्या जसं जसं पक्ष घेऊन आम्ही 2029 कडे जाऊ तसं तसं आमदार असतील, स्थानिक पातळीवरची परिस्थिती असेल, खासदार असतील, लोकसभेतली परिस्थिती असेल, तिथे आमचीच लोक भाजप आमच्याकडे घेईल का?
बरोबर.
आणि उद्या जर का मुंबईत ठाकरे बंधू पुन्हा आले सत्तेवरती तर मग आमचं केडर जे ठाण्यात, मुंबईत इतरत्र आहे तेही जाईल की काय? मग आम्हाला मुंबई महापालिका लढताना जर का जागा तुम्ही 60, 70, 80 इतकं द्याल तर आम्ही शिवसेना घेऊन वेगळे झालो आहोत याला काही अर्थ उरत नाही. आमचा सन्मान राखा, आम्हाला अशा जागा द्या, कारण आजच्या घडीला 60 ते 62 माजी नगरसेवक शिवसेनेचे हे शिंदे सेनेकडे आलेले आहेत.
बरोबर.
म्हणजे किमान 65 जागा आम्हाला पाहिजेच आहेत. वरून आम्ही इकडनं तिकडनं तुल्यबळ उमेदवार आणतो आहोत आणि आम्हाला किमान एक 101 जागा द्या. पण भाजप म्हणताय नाही, आम्ही 150 जागा लढतोय मुंबईमध्ये आणि ज्या काही वरच्या उरतायत 80-88 त्याच्यामध्ये अजित पवारांच्या पक्षाबरोबर तर काही युती करणं योग्यच होणार नाही, कारण नवाब मलिक हा विषय पुढे येतोय आणि जिथे भाजपा आतापासून प्रचार करतंय की ठाकरे बंधू मुस्लिम महापौर देणार आहेत, खान करणार आहे महापौर असा प्रचार करताय, तेव्हा अजित पवारांची राष्ट्रवादी तिची काही ताकद नाही आहे मुंबईमध्ये आणि तिथं ते काही येणार नाही. नवाब मलिक यांच्यावर निवडणुकीची जबाबदारी मुंबईतल्या अजित पवारांनी सोपवली, त्यांच्यावरच आता आरोप निश्चित होत आहे.
बरोबर.
सांगायचं हे आहे की भाजप शिंदे सेनेला काही करून 80 ते 85च्या वर जागा देऊ शकत नाही, हे भाजपने ठरवलेलं दिसतंय. ठाण्यामध्ये भाजप म्हणतंय आमच्या टर्म्स अँड कंडिशनवरती युती करा महापालिकेसाठी. नवी मुंबईमध्ये भाजप म्हणतंय इथे तर आम्ही तुमच्यासोबत युतीच करणार नाही, कारण सामनाच आमचा तुमच्यासोबत आहे आणि आम्ही महापौर आमचा इथं तयार केलेला आहे, आम्हाला तेवढ्या जागा मिळतात. भाजप जिथं त्यांना फायदेशीर आहे तिथेच शिंदे सेनेबरोबर युती करतंय महापालिका निवडणुकांमध्ये आणि इतरत्र कुठेही करत नाहीये, स्वबळावर लढू म्हणताय. मग आम्ही भाजपसोबत येऊन कमावलं काय? मुख्यमंत्री पद तर गेलं, माझ्या नेतृत्वात निवडणूक लढली होती, मी एवढ्या योजना राबवल्या, 1 लाख कोटींच्या योजना निवडणुकीच्या आधी मतदारांपर्यंत पैसे पोचवून राबवल्या गेल्या, तेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, लाडकी बहीण योजना. आणि निकाल आल्यावरती तुम्ही मला विसरलात, नितीश कुमारांना तुम्ही मुख्यमंत्री केलं पण मला काही केलं नाही, हा सुद्धा विषय काल झाला असेल. आज नितीश कुमार दहाव्यांदा बिहारचे मुख्यमंत्री बनले, भले त्यांच्या 4 जागा भाजपपेक्षा कमी आल्या. तर हा सगळा विषय घेऊन आणि खास करून की रवींद्र चव्हाण जातायत तिथे पैसे वाटप करून आमचे माजी नगरसेवक, स्थानिक नेते, पदाधिकारी फोडतायत, रवींद्र चव्हाण यांचा दौरा आज कुठे आहे म्हटल्यावरती विरोधी बाकावरचे, एकनाथ शिंदेचे, अजित पवारांच्याही पक्षातले काही स्थानिक पातळीवरती पदाधिकारी, कार्यकर्ते हे सगळे रवींद्र चव्हाण यांना गराडा घालतायत. आणि त्याचं कारण अमित शहांजवळ एकनाथ शिंदेंनी सांगितलं की ते पैसेच वाटप करतात. आता ही बाब सगळीकडे छापून आली. मी काही तोंडानं सांगत नाही, म्हणजे मी पहिल्यांदा सांगत नाही, ही आज सगळीकडे छापून आली, टीव्हीवरती तेच चाललं. मग असं सगळं बिंग भाजपचं अमित शहांसमोर तक्रारीच्या स्वरूपात पाढा वाचत एकनाथ शिंदेंनी फोडलं असेल आणि त्याही पेक्षा कॅबिनेटमध्येच नाराजी व्यक्त झाली. कॅबिनेटवरती एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांनी बहिष्कार घातला, त्यानंतर पॅचअप झालं, आमचा समेट झालाय असं काही नाही असं म्हणत असताना सगळं कामकाज सोडून दुसऱ्याच दिवशी म्हणजे काल बुधवारी एकनाथ शिंदे अमित शहांची भेट घ्यायला दिल्लीला का गेले?
बरोबर.
हा प्रश्न पडला पाहिजे ना. जर का समेट झाला होता तर मग दिल्लीला गेले कशाने? त्याही पलीकडं अमित शहांनी सुद्धा तात्काळ एकनाथ शिंदेंना भेट दिली, वेळ दिली चर्चेची, 50 मिनिटं चर्चा केली. म्हणजे पुलाखालून बरंच काही पाणी वाहून गेलेलं आहे. दरम्यान एक आणखीन एक महत्वाची घडामोड झाली आहे, ती म्हणजे एकनाथ शिंदे संध्याकाळी जसे रवाना झाले दिल्लीला, तसे तिकडे अजित पवार प्रफुल्ल पटेलांना घेऊन वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांशी चर्चा करायला गेले आणि त्यांच्यातही चर्चा झाली. आत्ता राजकीय वर्तुळामध्ये मुंबईची अशी एक चर्चा आहे की शरद पवारांनी काही प्रस्ताव दिलेला आहे अजित पवारांकडे. जर का जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, शशिकांत शिंदे हे 3 मंत्रिपदं जर का मिळत असतील तर त्यांचा पक्ष महायुतीबरोबर सरकारमध्ये यायला तयार आहे. आता माझा काही विश्वास नाही या बातमीवर, पण ज्यांनी काही चर्चा सुरू केली असेल, योगायोग नक्कीच आहे. उगीच नाहीत प्रफुल्ल पटेल यांना घेऊन अजित पवार काल वर्षावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना भेटले. म्हणजे ही तर चर्चा आहेच ना की जयंत पाटलांना भाजपची पण ऑफर आहे, त्यांच्यासाठी ऊर्जा खातं ठेवलेलंच आहे, आणि जयंत पाटलांना अजित पवारांची पण ऑफर आहे, त्यांच्यासाठी त्यांनी तिकडे उत्पादन शुल्क खातं ठेवलेलं आहे. तेव्हा जयंत पाटील it's fix. पण जयंत पाटील म्हणतात माझ्या पक्षाचं काय, माझ्या नेत्याचं काय? आणि आत्ता अशी माहिती मिळते आहे की नेता तयार झालाय, म्हणजे शरद पवार. मी तर पुढे जाऊन म्हणालो की अजित पवार आणि शरद पवार यांचं सध्या खूप सख्य आहे. ठिकठिकाणी ते भेटतात, बैठका होतात, हे होतात, ते होतात, रयत शिक्षण संस्था असेल, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट असेल, बरंच काही असेल. मी पुढे जाऊन असं म्हणेन की शरद पवारांनी अखेर अजित पवारांना सुटकेचा, खुशकीचा चोर वाट किंवा चोर दरवाजा सांगितलाय. म्हणजे काय बाबा रे, ह्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, नगरपंचायती, नगरपालिका, उद्या जिल्हा परिषदा, आपण दोन पक्ष राष्ट्रवादी म्हणून एकत्र आलो तर तुला महायुतीचं सोडून दे, तू तिथे आहेस फिक्स, पण तुला काँग्रेसची स्पेस व्यापाला मिळते.
तुला उद्धव ठाकरेंच्या पक्षाची स्पेस व्यापायला मिळते. आपला पक्ष जो 3.5 जिल्ह्याच्या पलीकडं नाही असं आपल्याला चिडवलं जायचं, पण तरी सुद्धा आपण बीडमध्ये आपली ताकद निर्माण केली, नाशिकमध्ये केली. आपल्याला विदर्भातही जाता येतंय, मराठवाड्यातही जाता येतंय, उत्तर महाराष्ट्रातही जाता येतं. विचार कर. आणि मग त्यानंतर आज काय होतंय, चंदगड असेल, कागल असेल, त्याचबरोबर तुमचं अंबेजोगाई असेल आणि आणखीन एक दोन ठिकाणी शरद पवारांचे उमेदवार हे अजित पवारांच्या घड्याळीवरती लढताना दिसतील. होतंय तसं. याचं कारण असं आहे की तो सगळा खर्च अजित पवार उचलतील आणि पक्ष वाढेल आणि राष्ट्रवादी पुन्हा रिवाईव्ह होईल. म्हणजे अजित पवारांच्या पक्षाला विरोधी बाकावरची स्पेस व्यापण्याची एक संधी आहे आणि भाजप त्याला नाही म्हणणार नाही. पण भाजपला असं लक्षात येईल की अजित पवारांचा पक्ष आपली स्पेस घेतोय, तेव्हा एकनाथ शिंदेच्या बाबतीत भाजपनं आता जे धोरण अवलंबलं आहे की आमच्यापर्यंत यायचं नाही, जे काय करायचं ते तुमच्या तुमच्यात करा, तुमची जी लिमिट आहे त्यात करा, तुम्ही हिंदुत्व हिंदुत्व करत आमच्यात येत असाल, इथं आम्ही चॅम्पियन. आणि अजित पवारांचा हिंदुत्वाचा काही संबंधच नाही. तेव्हा ते धर्मनिरपेक्ष पक्ष म्हणून ते काँग्रेसची स्पेस व्यापतील आणि शरद पवार सोबत आले म्हटल्यावरती काँग्रेसची स्पेस व्यापणारच. भाजपला ते हवं आहे, महायुतीच मोठी होते.
त्यामुळे आता इथून पुढच्या काळामध्ये एकनाथ शिंदे लढतात की भाजपच्या मागे त्यांची फरफट होते ते बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. याच्या सगळ्या अपडेट्स आम्ही तुम्हाला देत राहू.
नाही नाही, भाजप हा एक मोठा मॉल आहे, दुरून खूप साजरा दिसतो, आत जायचा खूप मोह होतो, पण आत गेल्यानंतर लक्षात येतं खिशातले पैसे संपतायत, खूप महागडा आहे.
खूप महागड्या आहेत.
तेव्हा तो, आणि तिथे एंट्री आहे, एक्झिट सहसा सहजी नाही आहे. आणि आमच्या टर्म्स अँड कंडिशनवरच आम्ही एक्झिट देऊ, हा पहिला नियम आहे भाजपचा.
<laughs> त्यामुळे इथून पुढच्या काळात कुणाची खेळी कशी असेल यावर सगळ्यांचं लक्ष असेल. त्याच्या अपडेट्स आम्ही देत राहू आणि विश्लेषणही करत राहू. तोपर्यंत पाहत राहा Lokmat.com.